नमस्कार मित्रांनो, या नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मित्रांनो, आज आपण रत्नागिरी जिल्ह्यातील रत्नदुर्ग किल्ला याविषयी एक थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. रत्नदुर्ग किल्ला हा रत्नागिरी शहरापासून दोन ते तीन किलोमीटर अंतरावर आहे. सुंदर भगवती मंदिर, समुद्राचे सुंदर दृश्य आणि समुद्राकडे जाण्याचा एक गुप्त मार्ग यामुळे हे पर्यटन स्थळ पर्यटकांचे मुख्य आकर्षण आहे. रत्नदुर्ग किल्ला हा रत्नागिरीपासून जवळ असून किनाऱ्याजवळच्या डोंगरावर बांधला आहे. किल्ला घोड्याच्या नालसारखा दिसतो आणि त्याचे क्षेत्रफळ सुमारे एकशे वीस एकर एवढे आहे. हा किल्ला तिन्ही बाजूंनी समुद्राने वेढलेला आहे. आग्नेय दिशेला जमिनीशी जोडलेला आहे. पायथ्याशी मिरकरवाडा नावाचे स्थानिक बंदर आहे. मित्रांनो, हा किल्ला डोंगरी किल्ल्यांमध्ये मोडतो. या किल्ल्याला थोडक्यात इतिहास आहे. रत्नदुर्ग किल्ला हा बहामनींच्या काळात बांधला गेला. सोळाशे सत्तर मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला आदिलशहाकडून जिंकला. सतराशे नव्वद मध्ये धोंडू भास्कर प्रतिनिधी यांनी या किल्ल्याची पुनर्बांधणी करून तो मजबूत केला. मित्रांनो, जर आपण रत्नदुर्ग किल्ल्याला भेट देत असाल तर या ठिकाणी बघण्यासारखी बरीच ठिकाणे आहेत. प्रवेशद्वाराजवळ आपल्याला श्री भगवतीचे सुसज्ज मंदिर दिसते. काही अंतरावर आपल्याला चारही बाजूंनी भिंतीने वेढलेली जागा दिसते. ही त्रिमुखी गॅलरी आहे. समुद्राचा गुप्त मार्ग आजकाल ती वापरात नसली तरी या मार्गाच्या शेवटी एक मोठी गुहा, मुख्य प्रवेशद्वार आणि दीपगृहाच्या मध्ये असलेल्या तटबंदीवरून दिसते. पुढे काही अंतरावर बुरुजावरून समुद्र किनाऱ्याचे विलोभनीय दर्शन घडते. या बुरुजाचे नाव रेडे बुरुज असून येथे आपल्याला एक स्तंभ सापडतो. गडावर एक छोटा तलाव व विहीर देखील आहे. मित्रांनो, किल्ल्याजवळ एक दीपगृह आहे ज्यातून आपण रत्नागिरी शहर आणि सुंदर समुद्र पाहू शकतो. रत्नागिरी शहरातून गडावर जाण्यासाठी ऑटो रिक्षा सहज मिळते. सायंकाळी पाच वाजेपर्यंत दीपगृहावर जाण्याची परवानगी आपल्याला मिळू शकते. मित्रांनो, किल्ल्याच्या पायथ्यावर जाण्यासाठी एक सुसज्ज रस्ता आहे. गडाच्या पायथ्याशी श्री भागेश्वराचे मंदिर आहे. मंदिराच्या खांबांवर छान चित्रे कोरलेली आहेत आणि आजूबाजूला नारळाची झाडे आणि फुलांची झाडे देखील या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. तर मित्रांनो, रत्नागिरी जिल्ह्यातील रत्नदुर्ग किल्ल्याविषयक थोडक्यात माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि मनोरंजक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.